कुंभ रास. कुंभ राशीसाठी हा सप्ताह काही प्रमाणामध्ये अडचणी निर्माण करणारा असा जाणार आहे. अचानकपणे आपल्या जीवनामध्ये काही अप्रिय घटना अप्रत्यक्षपणे घडतील आणि त्यामुळे सध्या तरी आपण खूपच सावधान राहण्याची गरज आहे. कोणताही निर्णय घेताना अविचारीपणा करून चालणार नाही. प्रत्येक गोष्टीचा तुम्ही आधी नीट विचार करा आणि मगच काय तो निर्णय घ्या. सध्या कोणत्याही कामासाठी आपल्याला सतत प्रवास करण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण थोडेसे चिडचिडे व्हाल, परंतु संयम हे आपल्यालाच ठेवावे लागणार आहे. आपण जर कोठे कर्ज घेतलेले असतील तर त्यातील बोजा वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपला आर्थिक ताण वाढेल. आपण ह्या सप्ताहामध्ये कसल्या तरी मानसिक ताणामध्ये राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपली वैचारिक पातळी ही थोडीशी डगमगू शकते. आपण कोणत्याही गोष्टीचा अति ताण घ्याल आणि हे आपल्या स्वास्थ्यासाठी अजिबातच योग्य नाही. आपल्या मित्राच्या संगतीचा अजून एकदा विचार करा, कारण त्यांच्या वाईट संगतीमुळे आपले नुकसान होण्याची शक्यता आहे. चांगले आणि वाईट मित्र तुम्ही ओळखायला शिका, कारण आपण नेहमी फसले जात असतो किंवा पुढे भविष्यातही फसण्याची शक्यता आहे, त्यामुळे माणसे ओळखायला शिका. आपण एखादे नवीन कार्य जर करणार असाल तर आपले गुप्त शत्रू आपल्याला त्रास देण्याची शक्यता आहे. सोबतच कोणत्याच गोष्टीमध्ये उतावीळपणा करून चालणार नाही किंवा दाखवू नका, कारण याचे वाईट परिणामच तुम्हाला मिळतील. सप्ताहाच्या सुरुवातीलाच थोडंसं वाहनाबद्दल काळजी घ्या. वाहन चालवण्यामध्ये सावधगिरी बाळगा, नाहीतर एक छोटा मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडंसं सावध राहिलेलेच बरे पडणार आहे. आपल्या जोडीदारासोबत छोट्याशा कारणाने वाद निर्माण होईल आणि बघत बघतच हा वाद वाढण्याची शक्यता आहे. जमलं तर बोलून हा वाद मिटवा. काय तो प्रॉब्लेम आहे किंवा एक जे काही कारण आहे ते शोधा आणि त्याच्यावर उपाय शोधा. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर एकमेकांशी गोडीने वागा, नाहीतर उगीचच मतभेद होतील आणि आपल्यामध्ये अबोला निर्माण होईल. विवाह इच्छुकांसाठी हा काळ थोडासा प्रतिकूल प्रतीत होत आहे, त्यामुळे सध्या आपण विवाहासाठीचे प्रयत्न ह्या सप्ताहापुरती तरी थांबवावा, कारण हेच योग्य राहील. आपले मन प्रसन्न आणि अस्थिर राहील, त्यामुळे कोणत्याच कार्यामध्ये आपले लक्ष लागणार नाही आणि याचा आपल्या कुटुंबावर डायरेक्ट परिणाम होऊ शकतो. याची आपण प्रथम खबरदारी घेतलेली बरी. व्यावसायिक वर्गाला ह्या सप्ताहामध्ये पाहिजे तसे आर्थिक लाभ मिळणार नाहीत, उलट नुकसानच होण्याची जास्त शक्यता आहे. आपल्या व्यवसायामध्ये आपल्याविषयी कोणत्याच प्रकारचा गैरसमज पसरणार नाही याची आपण काळजी घ्या, खबरदारी घ्या. आपले हितशत्रू असा प्रयत्न नक्कीच करतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्रास होण्याची शक्यता आहे. सोबतच आपण नोकरी बदलण्याच्या विचारात पडाल, परंतु पाहिजे तसे परिणाम आपल्याला मिळणार नाहीत किंवा मिळू शकणार नाहीत. तरुण वर्गाला एखादी नवीन संधी मिळेल स्वतःला सिद्ध करण्यासाठी, परंतु आधी प्रत्येक गोष्टीचा तुम्ही नीट विचार करा, परिणामांचा विचार करा आणि मगच काय तो निर्णय घ्या. महिला वर्गाला त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ह्या सप्ताहामध्ये तुम्ही तुमच्या आरोग्याची जास्तीत जास्त काळजी घेतलेली बरी, कारण जुने काही आजार आपल्याला त्रास देण्याची शक्यता आहे.
सोबतच जर कुठे तुम्ही प्रवासाला जाण्याच्या विचारामध्ये असाल तर थोडंसं सांभाळून जा. आरोग्य जपा आणि आर्थिक बाबींमध्ये थोडेसे सावध राहा, कारण धनहानी होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गाला थोडा प्रतिकूल काळ आहे. सध्या आपले मानसिक स्थैर्य बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर आपण काय उपाय शोधणार आहेत याचा तुम्ही विचार करा. मनासारखे कोणतेच कार्य घडणार नाही, तरी चिडचिड अजिबातच करू नका. मन शांत करण्याचा प्रयत्न करा, एकाग्रता वाढवा. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांना अप्रिय घटनांचा सामना करावा लागू शकतो आणि त्यामुळे आपण मेंटली थोडेसे डिस्टर्ब व्हाल आणि याचा परिणाम साहजिकच तुमच्या अभ्यासावर होणार. तरी इथे थोडीशी तुम्ही काळजी घेतलेली बरी, दक्षता घ्या. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला ह्या सप्ताहामध्ये आरोग्याविषयक काही चिंता त्रास देण्याची शक्यता आहे. विशेष करून उष्णतेचा त्रास तुम्हाला होऊ शकतो, यावर तुम्ही उपाय शोधा. प्रकृती थोडीशी अस्थिर राहील, सोबतच मानसिक स्वास्थ्यही चांगले असणार नाही आणि त्यामुळे जर जमलं तर मेडिटेशनची मदत घ्या, तुम्हाला एकदम सकारात्मक परिणाम मिळतील. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्यासाठी थोडासा प्रतिकूल प्रतीत होत आहे, तरीही वेळही निघून जाणार आहे. फक्त शांत आणि संयमेने प्रत्येक गोष्ट घेण्याचा प्रयत्न करा, त्याच्याशी डील करा, प्रत्येक संकटाचा सामना करा, अडचणींवर मात करा आणि प्रत्येक गोष्टींचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.